कर्जत तालुक्यातील देशमुख मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरणारा दिवस म्हणून पहिली समाज दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. ही दिनदर्शिका देशमुख मराठा उन्नती समाजाचे आधारस्तंभ आणि 102 वर्षीय संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत रावजीराव देशमुख यांच्या हस्ते त्यांच्या पाली येथील निवासस्थानी प्रकाशित करण्यात आली. 12 डिसेंबर रोजी होणाऱ्या विष्णुपंत देशमुख यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम पार पडला. यावेळी समाजातील अनेक मान्यवर, ग्रामस्थ तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत रावजी देशमुख, सल्लागार विलास विष्णुपंत देशमुख, संचालक दीपक नथुराम देशमुख, कोषाध्यक्ष अरुण पांडुरंग देशमुख, सहकोषाध्यक्ष विकास तुकाराम देशमुख यांच्यासह पाली व कर्जत परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान ही दिनदर्शिका प्रकाशित करताना समाजातील उद्योजकांना आपला व्यवसाय समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी जाहिरातींची संधी देण्यात आली आहे. मर्यादित जागेमुळे पहिले येणारे पहिले समाविष्ट या तत्वावर उद्योजकांची नोंद घेण्यात आल्याची माहिती प्रकाशक जगदीश काशीनाथ देशमुख आणि अरुण पांडुरंग देशमुख यांनी दिली. ही दिनदर्शिका 12 डिसेंबर नंतर सर्व समाज बांधवांमध्ये मोफत वितरित केली जाणार आहे. या दिनदर्शिका छपाईसाठी अनेक समाज बांधवांनी आर्थिक सहकार्य केलं. या उपक्रमाला शुभेच्छा देणाऱ्या व योगदान देणाऱ्या सामाजिक दानशूर व्यक्तींमध्ये विलासराव देशमुख पाली, राजेंद्र पतंगराव पिंपळपाडा, कैलास देशमुख मुळगाव, प्रमोद देशमुख मुळगाव, नरेश देशमुख तिघर, सागर खंडागळे तिघर, प्रभाकर देशमुख नेरळ, राहुल देशमुख चोची, रुपेश देशमुख बीड, मुकेश सुर्वे कर्जत, रुपेश घारे माणगाव, अरुण देशमुख इंजिवली, जगदीश देशमुख वारे, समीर देशमुख गौर कामत, संभाजी देशमुख दहिवली कर्जत, योगेश देशमुख इंजिवली, चंद्रकांत झुंजारराव पुलाचीवाडी यांचं योगदान लाभलं आहे. दरम्यान कर्जत तालुका देशमुख समाज उन्नती मंडळाचे कोषाध्यक्ष अरुण पांडुरंग देशमुख यांनी मांडलेल्या संकल्पनेनुसार ही दिनदर्शिका तयार करण्यात आली आहे. यावेळी समाज बांधवांनी बोलताना म्हटलं की असा उपक्रम समाजाला एकत्र आणणारा आहे. कर्जत तालुक्यातील प्रत्येक कुटुंबापर्यंत ही दिनदर्शिका मोफत पोहोचणार आहे. ही मोठी सेवा आहे. समाजासाठी काम करणारा समाजसेवक कसा असावा याचं उदाहरण म्हणजे अरुण देशमुख असल्याचं यावेळी बोलून दाखवण्यात आलं. ही दिनदर्शिका केवळ तारखांचा संग्रह नसून समाजातील एकोपा, उद्योजकतेला चालना आणि तरुण पिढीला प्रेरणा देणारा उपक्रम ठरत आहे.
नियोजन असं केलं का कर्जत तालुका देशमुख समाज उन्नती मंडळ जे व्यावसायिक आहेत तालुक्यातले देशमुख समाजातील, त्यांचं प्रत्येकाची ॲडव्हर्टाईज प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचली पाहिजे. त्यांना मोफत कॅलेंडर द्यायचं ठरवलं आम्ही. त्यांनी बिचारे दानशूर व्यक्ती आहेत. पहिलं मी इथेच आलो होतो, विलासदादा आहेत, त्यांना सदविषय काढला का असं असं कॅलेंडरसाठी आपल्याला देणगी पाहिजे होती, तेही लगेच पैसे काढून दिले. आणि आमची काय इच्छा होती, बाबाही समाजासाठी ह्या तालुक्यासाठी खूप काय केलं आहे, म्हणून बाबांच्या हयात असतानाच हे कॅलेंडर छापावं आणि प्रसिद्ध व्हावं बाबांच्या ह्याने. आणि बाबांचा वाढदिवस 12 तारखेला आहे, त्या निमित्ताने आम्ही हे कॅलेंडर छापून त्याचं वाटप 12 तारखेला करणार आहोत.
निश्चितच देशमुख मराठा समाज उन्नती मंडळ हा जो आपण दिनदर्शिका वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत किंवा प्रकाशन करत आहोत, तर हा सुप्त असा उपक्रम आहे, जेणेकरून देशमुख समाजातील राहणारे सर्व जे लोक आहेत या प्रत्येक घटकामध्ये पोचण्याचा हा एक उत्तम उपक्रम या ठिकाणी आपण मांडलेला आहे. आणि ज्यांचे हस्ते म्हणजे जे प्रकाशन होत आहे ते म्हणजे आदरणीय बाबा. आज बाबांचे वय 102 वर्ष आहे आणि स्वातंत्र्य काळातला पूर्ण इतिहास ज्यांना माहीत आहे असे बाबांच्या हस्ते या ठिकाणी हा प्रकाशन सोहळा संपन्न करत आहोत. त्यासाठी निश्चितच आम्हाला त्या गोष्टीचा आनंद आहे आणि हा उपक्रम समाजासाठी, इतर समाजासाठी देखील प्रभावी असणार आहे.
कर्जत रायगड देशमुख मराठा उन्नती मंडळ हे गेले कित्येक वर्ष कर्जत तालुक्यामध्ये बाबांच्या अध्यक्षतेखाली आशीर्वादाने काम करत आहोत. आम्ही सारी मंडळी एक 15 एक दिवसापूर्वी सर्व सारी मंडळींनी गेल्या एक महिन्यापूर्वी मीटिंगच्या माध्यमातून बसल्यानंतर एक चर्चासत्र आयोजित केलं होतं आणि त्या चर्चेत असं ठरलं की समाजाच्या शेवटच्या कुटुंबाची भेट झाली पाहिजे. मग ती भेट कशाच्या माध्यमातून होणार, तर येणाऱ्या 2026च्या या वर्षात कॅलेंडर छापून आपण समाजातील तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत भेटण्याचा मानस तयार झाला. आणि मग त्याची संकल्पना अरुण शेठ देशमुख असतील, अध्यक्ष जगदीश शेठ देशमुख असतील, अध्यक्ष गजानन शेठ देशमुख असतील, सारी मंडळींनी मग हे ठरवल्यानंतर समाजातील व्यावसायिक बंधूंनी आर्थिक मदत देऊन बाबांच्या आमचे जे बाबा आहेत का जे देशमुख समाज उन्नती मंडळाचे संस्थापकचे माजी अध्यक्ष आहेत, बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे कॅलेंडरचं प्रकाशन आज पूर्वसंध्येला बाबांच्या करायचं असं मानस ठरवलं आणि त्या निमित्ताने आज बाबांच्या येणाऱ्या 12 तारखेच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज आपण बाबांच्या शुभहस्ते हे प्रकाशन करत असताना ह्या कॅलेंडरच्या माध्यमातून समाजातील तालुक्याच्या शेवटच्या कुटुंबापर्यंत भेटण्याचा जो मानस हा स्तुत्य उपक्रम आम्ही राबवला आहे.
काय गेले बरेच वर्ष आम्ही कर्जत तालुका देशमुख मराठा समाजाची उन्नती मंडळ स्थापना केली आहे, पण असे विशेष असे कार्यक्रम काय आम्हाला राबवता आले नाही. आमच्या जवळच एक ठाणे जिल्हा आहे, तिथे असं देशमुख मराठा समाजाचं एक असं मंडळ आहे, तिथे वेगळे वेगळे उपक्रम ते राबवत असतात. आपण पण आता काहीतरी केलं पाहिजे असं अरुण शेठ आणि जगदीशराव यांच्या मनात आलं. मग त्यांनी पण मला म्हणाले की आपण कॅलेंडर छापलं तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. मग कॅलेंडर छापलं तर ठरलं आणि मग त्यानिमित्तानं जे देशमुख समाजातले जे जे काही उद्योजक आहेत मग त्यांना एक व्यासपीठ मिळेल, ते काय करतात सगळ्या कळेल. म्हणून मग त्यांना सांगूया की आपण एक 6,000 रुपये प्रत्येकाकडून एक वर्गणी अशी गोळा करू आणि उत्स्फूर्तपणे सगळ्या जे जे काय उद्योजक आहेत त्यांनी दिले आणि त्यातूनच हे आपलं कॅलेंडर साकारलं. याचा एक फायदा असा होईल की एक तर देशमुख समाज एकत्र यायला प्रोत्साहन मिळेल आणि जे कोण देशमुख समाजातले काही उद्योजकसारखं काम करतायत त्यांची पण एक सगळ्या देशमुख समाजाला कळेल आणि ह्याचा पुढे फायदा असेल की हळूहळू पुढे चांगल्या प्रकारची वाटचाल ह्या देशमुख समाज उन्नती मंडळ करता येईल, अशी एक अपेक्षा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.